तुमची फक्त ताकद मला द्या. एखादा कार्यकर्ता जर चुकीचा वागत असेल तर वड्याच_तेल वांग्यावर टाकू नका, वड्याच_तेल वांग्यावर टाकू नका. एखादा कार्यकर्ता नीट वागत नसेल तर मला मी त्या निवडणुकीनंतर त्याला सरळ केल्याशिवाय राहणार नाही, हे जाहीरपणे या ठिकाणी सांगितलं. तर वड्याच_तेल वांग्यावर टाकलं, बाकीच्यांची मजा होईल, तर सजा मला होईल ना बाबा. मला सजा द्यायची की ज्यांनी चुकले त्यांना सजा द्यायची? मला सजा देऊ नका, हे मला या ठिकाणी मुद्दा मला सांगायचा. मित्र हो, आज आपल्या या निवडणुकीच्या निमित्ताने मला भोकरवासियांना विचारायचं, अशोक चव्हाणाला चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचा प्रयत्न होतोय, मला लक्षात येतंय की नाही? लक्षात येतंय की नाही? देशाचा पंतप्रधान दोन दोन वेळा नांदेडला येतो. पाच वर्षापूर्वी आला, भाईयो बहिनो म्हणला, तुम्हाला भाईयो बहिनो म्हणून फसवण्याचं काम पाच वर्षापूर्वी केलं, पण नांदेडच्या बहादूर लोकांनी मला ऐंशी हजार मताने निवडून त्यावेळेस दिलं. ते मुद्दाम तुम्हाला आठवण करून दिली पाहिजे. ते संपलं की परत आले, काल परत आले, परत माझ्या तोंडसुख दिलं, अशोक चव्हाणाला शिव्या दिल्या. तुम्हाला चालणार आहे का होय मला सांगा? अशोक चव्हाण तुमच्यातच राहणार, तुमच्यातच मरणार, लक्षात ठेवा, कोणी दुसरीकडे जाणार नाही. अशोक चव्हाण तुमच्या बरोबरच राहणार, तुमच्या बरोबर या ठिकाणी मरणार आहे. अशोक चव्हाणासाठी देशाचा पंतप्रधान नांदेडला येतो. देवेंद्र फडणवीस तीन तीन वेळा, आता परवा तीन वेळा आलाय, भोकरला आलाय, देगलूरला आलाय, नांदेडला आलाय. राज्याचा मुख्यमंत्री तीन तीन वेळा अशोक चव्हाणाच्या विरोधामध्ये प्रचार करायला येतो. म्हणजे अशोक चव्हाणाची भीती किती वाटते ह्याला लक्षात ठेवा, किती भीती याला वाटते आहे. अशोक चव्हाणाची भीती याला वाटते की राज्यामध्ये अशोक चव्हाणाला संपवा. आज एवढंच नव्हे, गडकरी येणार उद्या, आमची झाली परत गडकरी नांदेडला. गडकरी गेला की पियुष गोयल, रेल्वे मंत्री पियुष गोयल धर्माबादला आहे. मित्रो, एका अशोक चव्हाणासाठी केंद्रातले मंत्री, राज्यातले मंत्री, पंतप्रधान, मुख्यमंत्री, मित्र हो, दाखवून द्या यांना, दाखवून द्या. मला चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर नांदेडची जनता तुम्हाला उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही. ही माझी मागणी भोकरवासियांकडून आहे.